नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठी बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शिंदे रुग्णालयात दाखल, परिस्थिती गंभीर, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. अभिनेते सयाजी शिंदे यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. त्यांना फूड पॉयझन झाल्याची माहिती देण्यात आलेली आहे. प्रकृती ठीक होताच त्यांना डिस्चार्ज देखील देण्यात येईल. गेल्या महिन्यात देखील शिंदे यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यावेळी त्यांची अँजिओप्लास्टी झाली होती. त्यांच्या हृदयात ब्लॉकेज आढळले होते. महिन्याभरात दोनदा शिंदे रुग्णालयात दाखल झाल्याने चाहत्यांनी चिंता व्यक्त केलेली आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना लवकरात लवकर बरे व्हावे यासाठी प्रार्थना करू शकता. अभिनेते सयाजी शिंदे यांनी रुग्णालयात दाखल झाल्याचे कारण म्हणजे त्यांना फूड पॉयझन झाले होते. त्यामुळे त्यांचा प्रकृतीचा अहवाल घेत त्यांना लवकरच डिस्चार्ज देण्याची असल्याची माहिती देखील मिळत आहे. परिस्थिती आता धोक्याच्या बाहेर आहे अशा प्रकारची माहिती भेटत आहे. तर परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. Thank you. Jai Maharashtra.